Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे नेते खासदार sanjay raut यांना उद्धव ठाकरे यांच्या समोरच शिवसेनेच्या नेत्यांनी मारहाण केल्याचा दावा सोशल मीडियात व्हायरल झालाय. फेसबुकवर भूपेंद्र सिंग या युजरनं पोस्टमध्ये हा दावा केलाय. आता उद्धव शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि नेते sanjay raut यांना झालेल्या मारहाणीबाबत सविस्तर माहिती मिळतीये. बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलावली होती, ज्यात त्यांच्या पक्षाचे सर्व नेते आणि मित्रपक्ष उपस्थित होते. त्या दरम्यान विधानसभा निवडणुकीतील पक्षाचा दारुण पराभवाचा आढावाही सुरू झाला. काही नेत्यांनी संजयच्या अट्टहासावर याचा ठपका ठेवला. संजयनं याची दखल घेत हात जोडून उभे राहून त्या नेत्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर त्या नेत्यांनी sanjay raut जोपर्यंत बैठकीत राहतील तोपर्यंत कोणतीही गंभीर चर्चा होऊ शकत नाही असं सांगितलं. त्यामुळे काही नेत्यांनी उद्धव यांना आम्ही मारहाण करणार नाही, पुढच्या खोलीत नेऊ आणि शिवीगाळ केल्यानंतर त्यांना बसवू असं सांगितलं. मात्र या नेत्यांनी संजयला बाजूच्या खोलीत ढकललंच नाही तर उद्धव ठाकरे किंवा इतर ज्येष्ठांनाही पळून जाण्याची संधी मिळू नये म्हणून आतून दरवाजा बंद केला. यानंतर एका बंद खोलीत सुमारे 4-5 नेत्यांनी sanjay raut यांना लाथा, बूट आदींनी बेदम मारहाण केली. त्यानंतर त्यांना खोलीत कोंडून सभेसाठी बाहेर पडले. त्यानंतर 3 तासानंतर इतर लोकांनी त्याला खोलीतून बाहेर काढलं, असं सिंग आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. यावर भाजप आमदार nilesh rane यांनी भाष्य केलंय. हे मी काय ऐकतोय? sanjay rautला मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे समोर उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी चोपला. भावांनो, फार उशीर केलात, असं खोचक ट्विट nilesh rane यांनी केलंय. यावरून sanjay raut यांनी स्वतः या प्रकाराबद्दल सांगितलंय. ते म्हणाले की अशी कोणतीही बैठक मातोश्रीवर होत नाही. मला मारहाण झाल्याची बातमी खोटी आहे. माझी बदनामी करण्याचे अनेक फंडे वापरून झालेत, पण मी त्यांना पुरून उरणारा आहे. पण काही लोक आता नवीन मोहीम राबवतायत. त्यांनी जरूर याचा आनंद घ्यावा, कारण मी आणि उद्धव ठाकरे हे एकाच नाण्याच्या बाजू आहोत, असं sanjay raut म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.